नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की छगन भुजबळ, होय छगन भुजबळ राज्याचे ओबीसी नेते सध्या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपद नसल्यामुळे नाराज असल्याच्या बऱ्याचशा चर्चा तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकल्या असतील. परंतु आता छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ मिळण्याची शक्यता आहे किंवा छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे असं काल हाती आलेल्या वृत्तानुसार समजतंय की आज छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. कधी काही शिवसेनेचा बुलंद आवाज असणार आहे, तर कधी शरद पवारांच्या साथीला खांद्याला खांदा लावून चालणार आहे, तर कधी अजित पवार यांच्यासोबत सावली बनून अजित पवारांची साथ देणार आहे छगन भुजबळ हे महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपद नसल्यामुळे नाराज असल्याच्या चर्चा बऱ्याच प्रमाणात आपण ऐकल्या आणि हो ते सत्य देखील आहे. कारण महाविकास आघाडीचं ज्यावेळेस सरकार आलं होतं त्या सरकारमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं होतं. पण महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारसोबत जेव्हा अजित पवार गेले तेव्हा अजित पवारांनी त्यांना म्हणजे अर्थात छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं नसल्यामुळे छगन भुजबळ नाराज झाले होते आणि त्यांची नाराजी उघड उघड वेळोवेळी त्यांनी दाखवून दिली होती. अरे छगन भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यामुळे खूप जास्त प्रमाणात नाराज होते. तसेच ओबीसी समाजाचा एक चेहरा, ओबीसी समाजाचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जाणारे छगन भुजबळ हे जर आपल्यापासून दुरावले तर ते अजित पवार यांच्यासाठी एक धक्का मानला जात होता. परंतु राज्यामध्ये जे काही गोष्टी घडल्या, मध्यंतरी जे संतोष देशमुख हत्या प्रकरण असल्यामुळे जे मंत्री होते धनंजय मुंडे यांना आपल्या पदाचा अर्थात अन्न व नागरी पुरवठा मंत्री पदाचा राजीनामा दिल्यामुळे ते पद रिक्त होतं. तसंच ते पद जे होतं ते सध्या अजित पवार यांच्याकडेच होतं. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले छगन भुजबळ यांनी या, या अगोदर देखील maharastra राज्याच्या राजकारणामध्ये अनेक मंत्रिपद भूषवलेली आहेत. जसं तुम्हाला माहीतच असेल की गृहनिर्माण मंत्रिपद असेल किंवा उपमुख्यमंत्रीपद असेल, यासारखी महत्वाची पदं त्यांनी उपभोगली आहेत किंवा या ठिकाणी ते मंत्री होऊन गेलेले आहेत. परंतु महायुतीच्या सरकारमध्ये छगन भुजबळ यांना सध्याच्या चालूच्या सरकारमध्ये कोणतेही मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. त्याच्यामुळेच अर्थात छगन भुजबळ नाराज होते. आणि अर्थात छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचा एक प्रमुख नेतृत्व मानलं जातं, कारण ओबीसी समाजाचा जो लढा आहे मग तो आरक्षणाविषयी असू दे किंवा इतर विकास मागण्यासाठी असू द्या, छगन भुजबळ एक आघाडीने ओबीसी समाजाची बाजू लावताना दिसत असतात. आणि या छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलणं याचाच अर्थ असा होतो की जी वोट बँक आहे ओबीसी समाजाची ही गमावण्याची भीती अजित पवारांना कुठेतरी वाटत असेल आणि केवळ केवळ याच कारणासाठी आज छगन भुजबळ यांना मंत्रिपद डिक्लेअर झालेलं आहे. सध्या एक मंत्रिपद रिक्त आहे जे अजित पवार गटाकडे आणि स्वतः अजित पवार त्याचा कार्यभार पाहतात. जे मंत्रिपद धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेलं होतं, अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद, याच मंत्रिपद छगन भुजबळ यांना देण्याची शक्यता आहे. तर आज राजभवनात सकाळी दहा वाजता त्यांच्या मंत्रिपदाची शपथ होणार आहे. तर बघूया छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेतात की पुढे अजून कोणता ट्विस्ट येतो. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट देखील करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. जय हिंद, जय maharastra.